जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील कोयलीविहिर येथे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे 33/11 केव्ही उपकेंद्राचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकुवा तालुका शेतकी सहकारी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंह पाडवी, शिवसेनेचे नंदुरबार लोकसभा प्रमुख ललित जाट, शिवसेनेचे तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका संघटक आनंद वसावे, सरपंच राजेंद्र वसावे, विनोद वळवी, प्राध्यापक दिनेश खरात, तापसिंग वसावे, सरपंच केतन पाडवी, टेडग्या गोमा वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल चौधरी, नटवर पाडवी, हरिश्चंद्र पाडवी, सोशल मीडियाचे जिल्हाप्रमुख हुजेफा बलोच, आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रविंद्र गुरव, सुधीरकुमार ब्राम्हणे, भाऊ पाडवी, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता डी के पाडवी आदी उपस्थित होते. आमदार आमशा पाडवी यांच्या प्रयत्नामुळे कोयलीविहिर येथे 33/11 केव्ही क्षमतेचे उपकेंद्र मंजूर झाले आहे. या केंद्रामुळे परिसरातील शेतकरी व घरगुती ग्राहक यांना पुरेशी व नियमित वीज मिळण्यास मदत होणार आहे. आमदार आमशा पाडवी यांच्या प्रयत्नाने उपकेंद्रासाठी जागा उपलब्ध झाली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.